नमस्कार मित्रांनो, मी रवी. आज मी तुम्हाला एक खूप शांत आणि खास जागी घेऊन आलो आहे. ही जागा प्रसिद्ध नाही, गर्दी नाही, पण इथे येताच मन अगदी शांत होतं. या मंदिराची खासियत म्हणजे त्याचं साधेपण. कोणताही देखावा नाही, फक्त शांतता आणि पॉझिटिव्हिटी. मंदिराकडे जाणारा रस्ता खूप सुंदर आहे. स्वच्छ आकाश, आजूबाजूला शांत वातावरण आणि मंद वाऱ्याचा स्पर्श. अशा ठिकाणी चालताना मन खरंच रिलॅक्स होतं. या मंदिराचं लोकेशन मी सांगणार नाही, कारण काही ठिकाणी स्वतःहून पोचण्यात वेगळीच मजा असते. अशा जागा आपल्याला आठवण करून देतात की साधेपणात किती मोठी शक्ती असते. मी अनेक ठिकाणी जातो, किल्ले, धबधबे, माउंटन्स, पण मंदिरासारखी जागा मनाला एक वेगळीच ऊर्जा देते. म्हणून हा छोटासा ब्लॉग तुमच्याशी शेअर करतोय, कारण अशा जागा शब्दांपेक्षा अनुभवात जास्त सुंदर. हा आजचा छोटासा शांततेने भरलेला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि पुढच्या प्रवासात भेटू. धन्यवाद.